माझं साहेब म्हणजे महाडच्या चवदार तळ्याचं पाणी गोड करणारं अमृत, मनुस्मृतीला लाथ मारणारा महानायक. अव आसमंतात झेप घेणारं गरुड पक्षी, चिखलात उमललेलं कमळ फूल म्हणजे माझं साहेब. माझं साहेब म्हणजे निष्ठावंत, दयावंत, करुणावंत. अव सागराहून मोठा आणि आभाळ एवढ्या उंचीचा. अव चंद्र सूर्यांनी माझ्या साहेबाला पाहिलं आणि त्यांचं सुद्धा डोळं दिपलं. अशा या स्वतंत्र प्रज्ञा सूर्याची मी रमाई, अर्थात सूर्याची सावली. माझ्या जन्माची आणि आयुष्याची लय मोठी कथा आहे बघा. माझा जन्म दाभोळगावच्या वनन गावात झाला. गावाच्या खालच्या बाजूलाच महारवाडा होता. महाराची किती 50-50 घरं असतील.